धर्मवीर आनंद दिघे यांच्या ठाण्यात कुठल्याही महिला अथवा मुलीवर अन्याय करण्याची कोणाचीच हिंमत नव्हती. जर कुणी तशी हिंमत केली तर दिघे हे त्यांच्या पद्धतीनं उपाय करायचे. आता अक्षय शिंदे हा पोलीस एन्काउंटरमध्ये मारला गेला आणि बदलापूरमधील त्या मुलींना न्याय मिळालाय. हे कोणाच्या राज्यात झालं तर त्यांचे शिष्य असलेल्या मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या राज्यात. तर पोलिसांच्या पाठीवर आनंद दिघे वरून शाबासकी आणि कौतुकाचीही थाप मारत असतील अशी भावना शिवसेना शिंदे गटाचे प्रवक्ते खासदार नरेश म्हस्के यांनी व्यक्त केली आहे. धर्मवीर आनंद दिघे यांच्या ठाणे जिल्ह्यात महिलांवर अत्याचार सहन होत नव्हते. जर कुणी केले तर आनंद दिघे आपल्या स्टाईलने त्यांना शिक्षा द्यायचे. तशीच शिक्षा कुरकर्मा अक्षय शिंदे याला नियतीनं दिली आहे. त्यामुळे आज धर्मवीर आनंद दिघे यांच्या समाधीस्थळावर जाऊन आम्ही त्यांना आदरांजली वाहिली आणि आरोपी ठार झाल्यामुळे फटाके फोडून शिवसेनेचे खासदार नरेश म्हस्के यांनी शिवसैनिकांनी आनंद व्यक्त केलाय. यावेळी विरोधी पक्षाच्या भूमिकेवर टीकास्त्र सोडत माजी मुख्यमंत्री उद्धव ठाकरे, खासदार संजय राऊत आणि राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष शरद पवार यांच्यावर त्यांनी निशाणा साधला. बदलापूर घटनेनंतर तीस बस भरून बदलापूर बंद करणारे आणि आरोपीला तात्काळ फाशी द्या, त्याला आमच्या ताब्यात द्या अशी मागणी करणारे विरोधी पक्ष आता आरोपीच्या एन्काउंटरनंतर विरोधात का भूमिका घेत आहेत, ते दुतोंडी सापासारखे असल्याची टीकाही त्यांनी केली. शिवसेनेचे नेते संजय राऊत यांचे पीए असलेले माजी पोलीस अधिकारी सचिन वझे यांनी खंडणीसाठी ठाण्यातील मनसुख हिरेन यांची हत्या केली तेव्हा तुम्ही कुठे होतात असा प्रश्नही नरेश म्हस्के यांनी उपस्थित केलाय.
शिपाई आहे, स्वतःचा जीव वाचवण्याकरता जो अनेकांचे जीवन वाचवतो, अनेकांचे संरक्षण करतो, तो स्वतःचा जीव वाचवण्याकरता जर त्याच्यावरती जर गोळ्या झाडल्या, त्याच्या पायावर गोळ्या झाडल्या, तर त्याला प्रत्युत्तर देण्याकरता जर त्यांनी गोळ्या झाडल्या असतील तर त्यांना तुम्ही एन्काउंटर कसं म्हणता? पोलिसांना स्वतःचा जीव वाचवण्याचा अधिकार नाहीये? जो इतरांच्या जीव वाचवतो त्यांनी स्वतःचा जीव वाचवायचा नाही? त्यांना मुलं बाळ नाहीये, त्यांना संसार नाहीये, मग तुम्ही त्यांना एन्काउंटर कसं म्हणता? विरोधी पक्ष त्यांना आता त्या क्रूर कर्मा जो आरोपी आहे त्याचा आता पुळका आलाय, परंतु हेच विरोधी पक्षवाले, तुम्हाला बदलापूरचं आंदोलन आठवत असेल, बदलापूरच्या बाहेरून तीस तीस बसेस घेऊन गेले, बाहेरून माणसं घेऊन गेले, अख्खा दिवस बदलापूर बंद केलं, चक्का जाम केलं, हातामध्ये लाडकी बहीण योजनेच्या विरोधातले बॅनर पोस्टर्स आणि सत्ताधारी पक्षावर माननीय मुख्यमंत्री असतील, उपमुख्यमंत्री असतील यांच्या टीका करत अख्खा दिवस आंदोलन केलं आणि म्हटलं की यांना ताबडतोब फाशी द्या, आमच्या ताब्यात द्या, ताबडतोब भर रस्त्यावर फाशी द्या. कुठल्या कायद्यामध्ये अशी फाशी दिली जाते? परंतु लोकांची सहानुभूती घेण्याकरता अख्ख्या महाराष्ट्रात, संपूर्ण महाराष्ट्रात आंदोलन केलं. पवारांसारखे नेते मुंबईमध्ये आंदोलन करत होते, महाराष्ट्र बंदची हाक दिली त्या क्रूर कर्म्याच्या विरोधात आणि राज्य सरकारच्या विरोधात. परंतु आज तो क्रूर कर्मा त्याला नियतीने डाव साधला, नियतीने न्याय दिला, त्यानंतर तो तुम्हाला प्रिय झाला, एवढा पुळका तुम्हाला त्याचा आला.
ठाणे महापालिका क्षेत्रातील पाणी देयकांच्या थकबाकीदारांविरोधात प्रशासनानं विशेष मोहीम हाती घेतली असून यामध्ये थकबाकीदारांच्या आतापर्यंत एकशे सहाशे अकरा नळजोडण्या खंडित करण्यात आल्यात. ठाणे महापालिकेच्या अर्थसंकल्पात विविध विभागांना करवसुलीचं उद्दिष्ट ठरवून देण्यात येतं. अशाच प्रकारे पाणीपुरवठा विभागाला पाणी देयक वसुलीचं उद्दिष्ट ठरवून देण्यात आलं आहे. ठाणे महापालिकेची पाणी देयकाची रक्कम सुमारे दोनशे चोवीस कोटी रुपयांच्या घरात आहे. त्यापैकी शहात्तर कोटी रुपये ही थकबाकी आहे, तर एकशे अठ्ठेचाळीस कोटी रुपये ही चालू वर्षाच्या देयकाची रक्कम आहे. या देयकांच्या वसुलीवर पालिका प्रशासनानं लक्ष केंद्रित केलं असून त्यासाठी थकबाकीदारांविरोधात कारवाईचा बडगा उगारून नळजोडण्या खंडित करण्याची कारवाई सुरू केली आहे. या संदर्भात ठाणे महापालिका आयुक्त सौरभ राव यांनी आदेश दिलेत. तसंच अतिरिक्त आयुक्त संदीप माळवी यांनी देयकांच्या साप्ताहिक वसुलीचं लक्ष्य निर्धारित करून पाणी देयक वसुली अभियान सुरू करण्यास सांगितलं होतं. त्यानुसार पाणी देयकाच्या थकबाकीसह वसुलीसाठी महापालिकेच्या सर्व प्रभागात नळजोडणी खंडित करणं, मोटर पंप जप्त करणं, मीटर खोलीला टाळे लावण्यात येत आहे. तसंच पाणी देयकाचा भरणा करण्याऐवजी खंडित नळजोडणी परस्पर पुन्हा जोडून घेणाऱ्यांवर गुन्हे दाखल करण्याची कारवाई करण्यात येणार असल्याची माहिती उपनगर अभियंता विनोद पवार यांनी दिली आहे. महापालिका क्षेत्रातील घरगुती वापरासाठी असलेल्या नळसंयोजनाच्या थकीत देयकाची चालू वर्षाच्या मागणीसह पूर्ण भरणा केल्यास प्रशासकीय आकारात शंभर टक्के सूट लागू करण्यात आली आहे. ही योजना एक सप्टेंबर ते एकतीस मार्च दोन हजार पंचवीस या कालावधीत लागू राहील. या धोरणात्मक निर्णयापूर्वी ज्या घरगुती नळजोडणी धारकांनी पाणीपुरवठा देयकं जमा केली असतील त्यांना ही सवलत योजना लागू राहणार नाही. तसंच ही योजना व्यावसायिक संयोजन धारकांना लागू असणार नाही, असंही पालिकेनं स्पष्ट केलंय.
बाळकुम येथील धर्मवीर आनंद दिघे तरण तलाव मागील दोन वर्षांपासून बंद असून ठाणेकर या सुविधेपासून वंचित आहेत. हा तलाव एक ऑक्टोबरपर्यंत खुला न केल्यास नागरिकांना घेऊन या तरण तलावाचा वापर सुरू करू असा इशाराच आमदार संजय केळकर यांनी दिलाय. गेली दोन वर्ष बंद असलेल्या आणि वादग्रस्त ठरलेल्या बाळकुम येथील तरण तलावाची पाहणी आमदार संजय केळकर यांनी अधिकाऱ्यांसह केली. तीस कोटी रुपये खर्च करून उभारलेल्या आंतरराष्ट्रीय दर्जाच्या तरण तलावाचं उद्घाटन दोन हजार बावीसमध्ये झालं. मात्र यावर झालेला कोट्यावधींचा खर्च आणि कामातील त्रुटी यामुळे यात मोठा भ्रष्टाचार झाल्याचा आरोप होत होता. शिवाय गेली दोन वर्ष त्याचा वापर करण्यास खुला करण्यात न आल्यानं ठाणेकर या सुविधेपासून वंचित राहिलेत. या तरण तलावाच्या कामाची पाहणी आमदार संजय केळकर यांनी गेल्या दोन वर्षात चार ते पाच वेळा करून अधिकाऱ्यांना सूचना केल्या होत्या. तसंच झालेल्या कामांबाबत संशय व्यक्त करून प्रशासनाच्या अक्षम्य दिरंगाईबाबत संतापही व्यक्त केला होता. काल केळकर यांनी केलेल्या पाहणीत अधिकाऱ्यांना चांगलंच झापलं. अजून काही त्रुटी शिल्लक असून या कामांबाबतच्या कागदपत्रांची मागणीही त्यांनी केली. तसंच येत्या एक ऑक्टोबरपर्यंत हा तरण तलाव खुला करावा, अन्यथा नागरिकांना घेऊन त्याचा वापर सुरू करू असा इशाराच केळकर यांनी दिला. यावेळी सार्वजनिक बांधकाम विभागाचे कार्यकारी अभियंते कलाल, उपअभियंता रोहित गुप्ता, उपायुक्त मीनल पालांडे तसंच तरण तलाव विभाग आणि प्रभाग समितीचे संबंधित अधिकारी, भाजपचे रे राखी रेड्डी, ॲडव्होकेट हेमंत म्हात्रे, तन्मय भोईर, भानुदास भोईर, भावेश पाटील, अनुराधा रोकडे, मेघनाथ घरत आदी पदाधिकारी आणि नागरिकही यावेळी मोठ्या संख्येनं उपस्थित होते. आपल्या अनेक वर्षांच्या प्रलंबित मागण्यांसाठी प्रादेशिक परिवहन विभागाच्या कर्मचाऱ्यांनी राज्यभर संप पुकारला असून ठाणे विभागाला याचा चांगलाच दणका बसलाय. नोंदणी, दंड, परवाने आदी कामं बंद असल्यानं पहिल्याच दिवशी ठाणे विभागाला अडीच कोटींचा फटका बसलाय. मंगळवारपासून मोटर वाहन विभाग कर्मचारी संघटनेच्या नेतृत्वाखाली महाराष्ट्रातील सर्व परिवहन विभागातील कर्मचाऱ्यांनी संप सुरू केला आहे. या दिवशी ठाणे प्रादेशिक कार्यालयामध्येही कर्मचाऱ्यांनी कामबंद आंदोलन केलं. या कामबंद आंदोलनानं पहिल्याच दिवशी ठाणे विभागाला मोठा आर्थिक फटका बसला. ऑनलाईन आणि इतर सेवांवर या संपाचा परिणाम झाला. एका दिवसात सुमारे अडीच कोटींचं नुकसान झालं. ठाणे विभागीय प्रादेशिक परिवहनच्या कार्यालयात रोज सुमारे दंड आणि इतर शुल्क असे मिळून दहा ते पंधरा लाख रुपये डी डी अथवा धनादेशाच्या माध्यमातून जमा होतात, तर ऑनलाईनमधून मिळणारी रक्कम दिवसाला सुमारे दोन ते अडीच कोटींपर्यंत असते. ही रक्कम संपामुळे जमा होऊ शकली नाही. कार्यालयातील कर्मचाऱ्यांना प्रशासकीय कामकाजाबाहेर वाहन चालक, मालक हे ग्राहक सेवेचे काम करावं लागतं. यामुळे प्रशासकीय कामात गुंतागुंत निर्माण झाली आहे. या दुहेरी कामांच्या बोजामुळे कर्मचारी त्रस्त आहेत. महसुली विभागनिहाय जे सामान्य लिपिकवर्गीय कर्मचाऱ्यांसाठी अन्यायकारक आहे असं महसुली विभागनीय बदल्यांचं धोरण रद्द करण्यात आलं नाही.
पदोन्नतीसाठी विभागीय परीक्षा सक्तीच्या करण्यात आल्यानं ज्या कर्मचाऱ्यांचं वय पन्नास असेल त्यांनी या परीक्षा कशा द्यायच्या हा पेच कर्मचाऱ्यांसमोर निर्माण झालाय. सोबतच आकृतीबंधाची योग्य अंमलबजावणी केली जात नाही. कर्मचाऱ्यांच्या हिताच्या कळसकर समितीच्या तरतुदींची अंमलबजावणी केली जात नाही. बदल्या बढत्यांमध्ये सेवा ज्येष्ठतेचा विचार केला जात नाही. अशा विविध मागण्यांसाठी मोटर वाहन कर्मचारी संघटनेनं हा संप पुकारलाय. मीरा भाईंदर महानगरपालिकेच्या वर्सोवा ब्रिज ते घोडबंदर गावाजवळील खाडी किनारा विकसित करण्याचा वॉटरफ्रंट डेव्हलपमेंट प्रकल्प लवकरच सुरू होणार आहे. या महत्त्वाकांक्षी प्रकल्पाची टेंडर प्रक्रिया पूर्ण झाली असून ठेकेदारालाही वर्क ऑर्डर देण्यात आली आहे. या प्रकल्पाचा पहिला टप्पा एकशे पन्नास कोटी रुपयांचा असून पुढील महिन्यात प्रत्यक्ष कामाला सुरुवात होईल अशी माहिती आमदार प्रताप सरनाईक यांनी दिली आहे. प्रकल्पाच्या पहिल्याच टप्प्यात दोन किलोमीटर लांबीचा खाडी किनारा आकर्षक पद्धतीनं विकसित केला जाईल. पथवे, उद्यानं, खेळाच्या सुविधा, बसण्यासाठी जागा आणि वॉटर स्पोर्ट्स यांसारख्या विविध सुविधा या ठिकाणी उपलब्ध असणार आहेत. गुजरातच्या साबरमती रिव्हरफ्रंटच्या धर्तीवर खाडी किनारा पर्यटन स्थळ म्हणून विकसित केला जाणार आहे. हे काम पूर्ण करण्यासाठी सुमारे दोन वर्षांचा कालावधी लागणार आहे. या प्रकल्पासाठी आवश्यक सी आर झेड आणि पर्यावरण खात्याच्या परवानग्या आधीच मिळाल्यात, त्यामुळे काम कर सुरू करण्याचा मार्ग आता मोकळा झालाय.